नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की काव्या खूप रडत असते. तिने जीवाला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते की गुरुजींचं बोलणं ऐकल्यामुळे मला खूप भीती वाटते. तर पार्थ दाराबाहेर उभा राहून सगळं काही बोलणं ऐकत असतो. काव्या म्हणते की गुरुजींची भविष्यवाणी कधीही खोटी ठरत नाही. देशमुखांचं लग्न रम्यासोबत होणार आहे. तर इकडे जीवा आता काव्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. अगं तू त्या रम्याच्या बोलण्यात येऊ नकोस. आपलं नशीब मला कळालं आहे. तुझ्या नशिबात पार्थ आणि माझ्या नशिबात नंदिनी आहे. कितीही तरी आपण वेगळे होणार नाही. दुसरीकडे जीवाने ब्लॉग बनवलेला असतो आणि ती आज रात्री माझी आईस्क्रीम बनवणार आहे. थंडी खूप वाढली आहे, माझ्याकडे ब्लँकेट पण नाही आणि शेकोटी पण नाहीये. आता कर्माची फळ मला भोगावीच लागणार आहेत. तर नंदिनी ते सगळं काही बघत असते. नंदिनीने आता काही ब्लँकेट्स काढलेले असतात, पण ती विचार करत असते की आता जीवापर्यंत ही कसे पोहोचवायचे. मी स्वतःहून तिथे गेले असते पण त्यांना लगेच वाटेल की मी त्यांच्या प्रेमात पडले. तर आता ती गुड्डूला देण्याचं नाव करत ते सगळे ब्लँकेट जीवापर्यंत पोहोचवतेच. तर मित्रांनो, आता नंदिनी जे आहे तिला जीवा आवडतो, पण तिला सांगता येत नाहीये की माझ्या जीवावर प्रेम आहे. त्यामुळे आता कशी हे सगळं कळेल हे सगळंच पाहणं रंजक.